रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत पाचल प्रभागस्तरीय हिवाळी क्रीडा महोत्सव संपन्न. रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत राजापूर तालुक्यातील पाचल प्रभागाच्या हिवाळी क्रीडा स्पर्धा शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा पाचल नंबर एकच्या भव्य क्रीडांगणात पार पडल्या. पाचल बीटातील जवळे जव- जवळेथर, रायपाटण, कारवली व पाचल या चार केंद्रांनी यात सहभाग नोंदवलाय. या क्रीडा स्पर्धा कबड्डी, खो खो, लंगडी या सांघिक प्रकारात तर धावणे, लांबउडी, उंचउडी, थाळीफेक, गोळाफेक या वैयक्तिक क्रीडा प्रकारात पार पडल्या. जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला. सर्व सांघिक व वैयक्तिक क्रीडा प्रकारात अत्यंत चुरस पाहायला मिळाली. या वर्षाची जनरल चॅम्पियन ट्रॉफी पाचल केंद्रानं पटकावली. या सर्व स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी पाचल बीटमधील जवळपास एकशे वीस ते एकशे पंचवीस शिक्षकांनी मोलाचं सहकार्य केलं. या सर्व स्पर्धा पाचल बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी मान्य श्री विजयकुमार बंडगर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली सचिव श्री संदीप मोरे यांच्या सहाय्यानं पार पडल्या. सर्व संघांना सांघिक व वैयक्तिक खेळाची बक्षिसे, ट्रॉफी व मेडल निर्मल ग्रामपंचायत पाचल यांच्याकडून देण्यात आले.